नमस्कार, मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आता सध्या बदलापूर रेल्वे स्थानकावर आहोत, होम प्लॅटफॉर्मवर आपण आहोत आणि जसं रेल्वे प्रशासनानं निर्णय घेतला होता फलाट क्रमांक एक हा कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय जो रेल्वे प्रशासनानं घेतला होता, या ठिकाणी आपण बघू शकतोय फलाट क्रमांक एक वर फेन्सिंग टाकण्यात आलेलं आहे. हे जे लोखंडी कुंपण आहे हे टाकून या ठिकाणी फलाट क्रमांक एक हा रात्रीचा ब्लॉक घेऊन रेल्वे प्रशासनाने हे काम पूर्ण केलेलं आहे आणि या ठिकाणी फलाट क्रमांक एक बंद झालेला आहे. मात्र याचे परिणाम काय होणार आहेत प्रवाशांवरती रेल्वे प्रवास करताना हे आपण आता सध्या बघतोय बघतोय आपण होम प्लॅटफॉर्म वरूनच आता तुम्हाला गाडी पकडता येणार आहे. मात्र होम प्लॅटफॉर्मची जर तुम्ही रुंदी बघितली, मी पुन्हा एकदा दाखवेन. या ठिकाणी आपलं मधलं तिकीट घर आहे. या तिकीट घराच्या बाजूला जिथे आपली जी जागा आहे आपण बघू शकतो ही किती अरुंद जागा आहे. या ठिकाणाहून रेल्वेच्या नियमानुसार ही जी पिवळी पट्टी असते याच्या आतच उभं राहावं लागतं तुम्हाला ज्यावेळेला तुम्हाला रेल्वे ट्रेन पकडायची असते. हा नियम आहे रेल्वेचा. मात्र आपण बघू शकतोय ही जी जागा आहे या तिकीट घराच्या बाजूला ही इतकी अरुंद आहे की या ठिकाणी बदलापूरच्या एवढ्या मोठ्या रेल्वे प्रवाशांनी थांबायचं कुठे, प्रवास करायचा कसा? या ठिकाणी आपण बघतोय या ठिकाणी सुद्धा असाच अशाच प्रकारची अडचण आहे. या ठिकाणी आता आपण गर्दी बघतोय रेल ह्याच्यावरती रेल्वे स्थानकावरती. आज रविवारचा सुट्टीचा दिवस आहे, मात्र बदलापूर शहरात आता रेल्वेची गर्दी रोजची वाढलेली आहे. रेल्वेची खाज खाजगी नोकरदार आहेत हे देखील रविवारच्या दिवशी कामाला जाणारे असतात. सर, तुम्ही ईस्टला राहता की वेस्टला?
मी इथला रहिवासी नाही, मी आलो त्या एरियावरून आणि तो उतरायलाच प्रॉब्लेम जास्त आहे.
तुम्ही ईस्टला असता की वेस्टला? या ठिकाणी रेल्वे प्रशासनाची अडचण आपण मांडतोय, मात्र रेल्वे प्रवासी या ठिकाणी बोलायला तयार होत नाहीयेत. ज्या रेल्वे प्रवाशांच्या अडचणींबाबत आपण बोलतोय, तुम्ही ईस्टला असता वेस्टला?
ईस्टला आहे.
या ठिकाणी हे कुंपण टाकण्यात आलेले, याची अडचण होणार आहे का?
खूपच चुकीचं लावलं. आता लोक चढणार कसे? लोकांना एक तर कामं केली नाही, तिकडनं इकडे यायला लागतं. हे लावण्याची काहीच गरज नव्हती.
बरोबर बरोबर
या अगोदर हे सर्व व्यवस्थित होतं.
हो.
आता उद्या आम्हाला ऑफिसला सकाळी जाण्याच्या वेळेस काय करायचं आहे? हे काय करून ठेवलं आणि कोणाला न विचारते सर्व केलेलं आहे.
आणि हा जो होम प्लॅटफॉर्म आहे हा किती अरुंद आहे, याच्यामुळे किती त्रास होणार आहे प्रवास करताना?
भरपूरच त्रास आहे. आज तुम्ही सुट्टी असताना एवढी गर्दी आहे, तर उद्या तर तुडुंब गर्दी असते.
बरोबर बरोबर.
लोक चढणार कसे, ऑफिसला जाणार कसे आणि येते वेळी परत उतरून त्या साईडला जाणार कसे? हे
या ठिक या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं अनेक आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत. एलिव्हेटर होणार आहे, सरक सरकत्या जिन्यांसोबत लिफ्ट आणि इतर डेकची सुविधा, या सगळ्याच्या सुविधेसोबत ही महत्वाची समस्या समोर येते की नाही?
भरपूर समस्या समोर येते. एक तर यांचं सर्व काम अर्धवट आहे आणि यांनी अजून किती वर्षाला हे कामं केले आणि हे काय करायची गरजच नव्हती. तुम्ही एकतर लोकांना येण्या जाण्याची उतरण्याची सुविधा देत नाही आणि त्याच्यामध्ये हे भलतंच करून ठेवलं. हे कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं, हे प्रवाशांसाठी खूपच नुकसानदायक आहे. उद्या बघा ना तुम्ही.
रेल्वे रेल्वे प्रशासनाकडून आम्हाला असं सांगण्यात आलंय की दो एक आणि दोन नंबरचा जो फलाट आहे तो अरुंद आहे आणि त्या ठिकाणी प्रवाशांना आपण हा जो पूल बनवलेला आहे त्याची सोय करून देऊ शकत नाहीये, एलिव्हेटरची सोय करून देऊ शकत नाहीये, त्यासाठी हे कुंपण टाकणं गरजेचं होतं असं सांगण्यात.
का गरजेचं आहे? ह्याच्या अगोदर तर लोक व्यवस्थित जात होते ना, तर तुम्ही एलिव्हेटर लावलं तर त्या सुविधा होणारच आहे. पण हे लावून खूप चुकीचं आहे. तो आता ते ह्याचं उद्या तुम्हाला समजेल काय आहे ते, कारण उद्या एवढी ह्याच्याहून डबल टिबल गर्दी होती.
ठीक आहे, किती गर्दी असते इथे आणि हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे केलेलं आहे.
आणि सकाळची खूप गर्दी असते सकाळी, इथं चालणार तरी माणसं कसं विरोधच आहे चालणार.
या कामावरती तुमचा विरोध आहे रेल्वे प्रशासन?
मुळात मुळात इथे जे वेस्टला राहणारी लोक आहेत त्यांच्यासाठी तिकीट घर पण मागे नाहीये. म्हणजे तिथून येणाऱ्या लोकांना तिकीट काढण्यासाठी इथे पुढच्या डब्याला येऊन परत मागे प्रवास, हा तिथे सगळ्या लोकांना इथे यायला लागतंय.
बदलापूर गावापासून जो परिसर आहे तिथल्या सगळ्या लोकांना
शिवाय ब्रिज हे एवढे म्हणजे हे जे जिने केले हे एवढे म्हणजे पाच पाच माळ्या एवढे आहेत, ते पन्नास पन्नास साठ पायऱ्या आहेत त्यांना. म्हाताऱ्या माणसाची काही फ्युचरची सोय त्यांनी केलेलीच नाहीये.
कोणाला गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, कोणाला काय आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं सोडून हे ब्रिज पण केवढं हे बघ- हे बघा ना, पायदान केवढं उंच केलंय, पायऱ्या पण या.
किंवा आणि आणि बदलापूरलाच लिटरली शंभर टक्क्याच्या वरती गाडी फुल भरते इथे. आणि जर हे जर लावलंय, हे जे लावलंय कुंपण, त्या कुंपण लावल्यामुळे एका साईडलाच गर्दी वाढेल आणि त्यामुळे लोटालोटी आणि चेंगराचेंगरी ही होण्याची शक्यता आहे, अपघात होण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे.
हे लावलंय तेही चुकीचं आहे. पुन्हा तुम्ही सरकते जिने हे लावायला हवे होते, तिकीट घर लावायला हवंय. एवढे मोठे मोठे जिने केले पण म्हाताऱ्या माणसांची आणि फ्युचरची सोयच केली नाहीये, शौचालय नाहीये,
शौचालय नाहीये, महिलांसाठी शौचालय नाही, बसण्याची व्यवस्था नाहीये.
ट्रेन पण वाढवत नाही, एवढी भीड असताना पण ट्रेनचा टायमिंग नाही आहे.
बसण्याची व्यवस्था नाहीये.
सुरुवातीला वर्किंग टाइम.
मुंबईची मुंबईची सगळी लोक इकडे बदलापुरात शिफ्ट झालेली आहेत. म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला चालताना सुद्धा लाईन लावून चालायला लागेल, याचा विचार शासन कधी करणार? रेल्वे प्रशासनाने ह्या दृष्टीने निर्णय घ्यायला पाहिजे, तर तुम्ही लोकांची गैरसोय होण्याच्या दृष्टीने निर्णय घेताय.
या ठिकाणी आता आपण बघतोय, या ठिकाणी आता लोक ट्रेन पकडतायत. रविवारचा दिवस आहे, गर्दी कमी आहे, मात्र आत्ताच या लोकांना फलाटावर उभं राहण्याची सोय नाहीये. उद्या याच्या पाच ते दहा पट गर्दी असेल आणि त्यावेळेला या गर्दीला कशा प्रकारे ट्रेन पकडता येईल, या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर गर्दीमुळे अनेकदा गैरसोय होऊ शकते. हा होम प्लॅटफॉर्म जो आहे तो अत्यंत अरुंद आहे आणि त्यामुळे रेल्वे पकडत असताना, ट्रेन पकडत असताना मोठ्या प्रमाणात या सगळ्या रेल्वे प्रवाशांना त्रास होणार आहे. आपण ही बातमी बघतोय, रेल्वे प्रशासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला योग्य वाटतोय का? या ठिकाणी रात्रीचा ब्लॉक घेऊन रेल्वे प्रशासनानं कुंपण घालून एक नंबरचा फलाट पूर्णपणे बंद केलेला आहे. मात्र या रेल्वे प्रशासनांना होत ह्या रेल्वे प्रवाशांना होत असलेला त्रास याकडे रेल्वे प्रशासन कोणत्या प्रकारचा उपाय सुचवणार आहेत हे पाहणं गरजेचं आहे.
तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.